पोलादपूर तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी पोलादपूरच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन नुकतंच मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ, अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष देविदास बसवदे यांच्या शुभहस्ते हे उद्घाटन झालं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी चेअरमन, मानद सचिव, पेण प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढी अध्यक्ष, रेखील रायगड प्राथमिक शिक्षक संघ सोपान चांदे हे होते. पोलादपूर तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेची स्थापना तेवीस डिसेंबर दोन हजार दोन रोजी झाली असून या पतसंस्थेला बावीस वर्ष पूर्ण झाली आहेत. तसंच संस्थेचं खेळतं भांडवल चार कोटींपर्यंत असून एक कोटींपर्यंत ठेवी आहेत. प्रत्येक सभासदाला अल्प व्याजदरानं साडेसात लाख रुपये कर्ज मिळतं. पतसंस्थेच्या भांडवलाच्या जोरावर स्वमालकीची जागा घेऊन प्रशस्त अशी तीन मजली इमारत पतसंस्थेनं बांधली आहे. सहकाराच्या माध्यमातून तालुक्यातूनच नव्हे तर जिल्ह्यातही पतसंस्थेनं आदर्श निर्माण केला आहे.
हा एक विचार आम्ही पुढे आणला. त्या पद्धतीनं ही घोडदौड सुरू केली. निश्चित.